तुम्ही हजर झाला, तुम्हाला अटक वॉरंट हे जारी केलेलं होतं, तुमच्यासमोर अन्याय होते, काय होता तो विषय?
आम्ही ज्या विषयासाठी संघर्ष केला तो विषय होता संविधानाचा. संविधान समर्थनार्थ काढलेल्या रॅलीच्या विरोधात उद्धव ठाकरे सरकारने आमच्यावरती गुन्हे दाखल केले. आम्हाला असे अनेक अजून 100 गुन्हे दाखल केले तरी ते आम्हाला मान्य आहेत. आज सन्माननीय न्यायदंडाधिकारी वर्ग क्रमांक 1 कुडाळ येथे आम्ही आलो. आमच्यावरती वॉरंट जे काढले होते ते रद्द केले, जामीन करून घेतला आणि आता केस उभी राहील. परंतु संविधानासाठी वाटेल ते आणि संविधानाचा लढा हा कायम राहील, संविधान सुखरूप राहील यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते त्याच्या समर्थनार्थ आहोत.
साहेब, काल एक भाजपचा मेळावा झाला कार्यकर्ता, त्यामध्ये खासदार नारायण राणे यांनी आपण आता निवृत्त होत ते संकेत दिले, काय सांगा?
ते नारायण राणे साहेब कधीच निवृत्त होऊ शकत नाही. राणे साहेब हे आमची ऊर्जा आहेत, राणे साहेब हे आमची शक्ती आहे आणि राणे साहेब हे आमचे मार्गदर्शक आहेत. त्यामुळे राणे साहेबांचा अजून 4 वर्ष खासदारकी बाकी आहे आणि राणे साहेबांमुळे नुसता सिंधुदुर्ग जिल्हा नाही, नुसता कोकण नाही, तर मुंबई आणि अख्खा महाराष्ट्र आम्हाला स्फूर्ती देत राहतो त्यांच्या कार्यातून आणि त्यांच्या कामातून. आणि काल त्यांच्याबरोबरच मी मुंबईपासून गोव्यापर्यंत विमानाने एकत्र प्रवास केला, त्यामुळे त्यांची ऊर्जा अजूनही कायम आहे हे मी फार ठामपणे सांगू शकतो.